RN news channel Babulgaon द्वारा डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती साजरी करण्यात येणार आहे. यावर्षी RN news channel 15वा वर्धापन दिन साजरा करीत आहे. त्यानिमित्ताने दरवर्षी हे चॅनल समाजातील विविध मुद्द्यावर काम करीत असते. यावर्षी सुद्धा न्यूज चॅनलने कष्टकरी शेतकऱ्यांचा सन्मान सोहळा दिनांक 15 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता RN news channel, Harshita Nagari, तहसील रोड, बाबुळगाव येथे आयोजित केला आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री डॉक्टर पंकज आशिया, जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून श्री रमेश साखरकार, मुक्काम पोस्ट भिल्ली, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती, विशेष सत्कार मूर्ती डॉक्टर लीना मुसडे, वैद्यकीय अधिकारी, ग्रामीण रुग्णालय बाभुळगाव, प्रमुख उपस्थिती म्हणून श्री अशोक मारुती मेश्राम, निवृत्त पोलीस अधिकारी, सो मीरा पागोरे, तहसीलदार बाभुळगाव, श्री केशव गड्डाफोड, गटविकास अधिकारी बाभुळगाव, श्री सुरेश गावंडे, तालुका कृषी अधिकारी बाभुळगाव, श्री लहुजी तावरे, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन बाभुळगाव, डॉक्टर पल्लवी सोटे, मुख्याधिकारी, नगरपंचायत बाभुळगाव, श्री ॲडव्होकेट इम्रान देशमुख, प्रसिद्ध विधितज्ञ, श्री हेमंत ठाकरे, प्रगतिशील शेतकरी, श्री अक्षय गुगलिया, उद्योजक आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत. या शेतकरी सन्मान सोहळ्यात उपस्थित राहण्याचे आवाहन नईम मुल्ला, मुख्य संपादक यांनी केले आहे.